नेत्यांना हाँगकाँग बनवायचं होतं शहराचं, म्हणून उद्योगधंदे काढलं बाहेर.
बोला.
मी विठ्ठल बाळू शिंदे, <clears throat> Mumbai गिरणी कामगार, गाव वनवासमाची, तालुका कराड, जिल्हा सातारा, मिल कमला मिल. इथं सदतीस वर्षे एक महिना मी कमला मिलमध्ये काम केलं. आज तागायत मला काय माझी आता हात आता ह्या संपायच्यानंतर उद्योगधंदा बाहेर गेलं. काही नेत्यांना हाँगकाँग बनवायचं होतं शहराचं, म्हणून उद्योगधंदे काढलं बाहेर. आता इतकी लोकांच्या हातात आणि की मिनिस्टर लोक म्हणले की मराठी माणूस मानाने तर राहिला पाहिजे. मराठी माना मारा मराठी माणसाची वाताहात करून मराठी माणूस मुंबईतून बाहेर निघा निघाला. आता काय करायचं या लोकांना राहायला तर काय जागा बिगा काय मिळते की नाही? आणि लवकरात लवकर खोली मिळावी किंवा या लोकांची काहीतरी सोय करावी गव्हर्नमेंटनं, एवढीच माझी मागणी आहे. धन्यवाद.
हं. कामगारांसाठीच आहे आणि पूर्ण ऐका, अर्ध्यात सोडून काय देऊ नका. ही आता शेवटचंच भाषण करणार आहे. हं. दोन गांजाडी होती, गांजा फुल पेले ते फुल पेले ते आणि एका रस्त्यानं सरळ येत असताना वांग्याचा मळा दिसला, थोडं दिसला आणि ती तारा होत्या बाजूने लावलेल्या आणि त्यांच्या गांजाड्या जरा उतरत आली आणि गांजा जरा लक्ष पेल्यानंतर पिऊन उतरत आली गांजाची नशा. मग यांच्या लक्षात आला, आई बायकोनं आपल्याला भाजी वांगी आणायला सांगितली ते. मग आता पैसे तर काय ठेवले नाही, गांजा पिऊन संपलाय सगळा. मग आई दोघांनी आयडिया केली, भांडणाचं निमित्त केलं दोघांनी. ती दगड घेऊन हाणायचं निमित्त केला, ती बा वांग्याच्या फडात जाऊन एक जण घुसला. ती त्याला इथनं दगड मारायचा बाहेरचा माणूस, आतला त्याला वांगी फेकून मारायची. म्हणजे राखणदार खेळ बघायला लागलाय, पण या भांडणात कुठं पडावं म्हणून राखणदार काय बघायला तयार नाही. म्हातारी होती ती. आणि मग हा इकडं दगड हाणायचा, हा वांगी फेकून हाणायचा. अशा क पद्धतीनं दोन चांगल्या दोन तीन थैल्या वांगी झाली आणि वांगी घेऊन आपल्या ह्यांनी घर गाठलं. म्हातारीला काय कळलंच नाही. तसं आपलं पात्रता आणि अपात्रता लावते तिने आपल्या हक्काचं घर सरकार घेऊन लागले विकायला. तर आता कुंभार साहेबांनी एकच करायचं आहे, शिवाजी महाराजांनी मावळ्याच्या जोरावर कुणाची मदत न घेता स्वराज्य उभं केलं.
काय तसं आता तुम्ही आमच्या गिरणी कामगारांचा आधार होऊन तुम्ही पुढं व्हायचं, आम्ही मागं आहे. काय आणि कुणाच्या कुठल्या पुढाऱ्याची मदत नको, काय नको. सातारा ते मुंबई हा चालत जायचं आता इथनं शेवटचा मोर्चा चांगलाच काढायचा, कळू द्या त्यांना. आणि घर किंवा पैसे किंवा जागा घेतल्याशिवाय परत फिरायचंच नाही. जरांगेला कुणाचा तर पाठिंबा होता, आपल्याला कुणाचाही पाठिंबा नाही. आपापल्या पैशाच्या जोरावरती आपण चालत मोर्चा काढूया आणि सगळ्यात मोठा काढूया, कळू द्या जगाला. आणि सरकारसुद्धा आपोआप जागं होणार आहे. सरकारी इलेक्शन पुरतं आता आपल्याला करते आणि आता जो नेता आपल्यासाठी जे बोलत असतो तो नेता पुन्हा नाही. हम्म. संपला त्या नेता बी संपला आता. आता नेता नको, काय नको, तुम्ही आणि आम्ही दोघं सग सगळ्यांनी साथ देऊन एकमेकाच्या पुढं जायचं. तुम्ही फक्त पुढं व्हा, आम्ही मागं आहे. कुमार साहेब सगळ्यांनीच या. अजून कोण आपले वरिष्ठ अधिकारी असतील त्यांनी सुद्धा यायचं. आणि मोर्चा हा मार्चमध्ये नाहीतर फेब्रुवारी एंडिंग मार्चमध्ये चांगल्या पद्धतीनेच काढूया आणि चालत जाऊया. आणि चालत जाऊन बघू सरकारचं डोळं उघडलं तर उघडलं, आणि उघडणार नक्की. या घरामध्ये बी आमच्या रोज आज घर येते, ती घर येते, त्याच्या आशेवर बसून राहिलोय. आणि आता एवढं करूया कुंभार साहेब आणि झटूया. बस आता मिटिंगा घ्या. आणि आम्हाला ही असलं कायदा नको, दोनशे चाळीस दिवसाची अट नको, दो एकोणीसशे ब्याऐंशीचा कायदा नको आम्हाला. हे असलं काय नाही. सरकार आपल्याला खेळवायला लागले वांगी तोडल्यासारखी आणि आपलं गोड बोलून वांग्यासारखा हक्काचं घर घेऊन शिणायला लागले. ती असली ती पद्धत आता पण बंद करूया आता सरकार.